हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, नमस्कार. कार्यक्रमास सुरुवात करण्यापूर्वी एक मी सूचना नाही, एक हात जोडून विनंती करतोय. सर्व रसिक प्रेक्षकांना एक विनंती आहे, कोणीही काही असं वाटचाट बोलू नये, कोणत्याही प्रकारचे इथे घाणेरडे नृत्य करू नये. का-, कारण गेल्या रविवारी त्याच ठिकाणी एक कार्यक्रम झाला शक्तितुऱ्याचा आणि त्या कार्यक्रमाला गालबोट लागलं. काही आपले रसिक प्रे-, प्रेमींनी आपल्या या बाल्कनीतल्या खुर्च्या तोडल्या, गुटखा खाऊन थुंकलं गेलं, असा हा कार्यक्रम तिथे केला गेला. आणि खास करून आम्हाला मॅनेजमेंट करून एक सक्त ताकीद देण्यात आलेली आहे की जर अशी वागणूक केली गेली तर याच्या पुढे श्री शिवाजी नाट्यगृह दादर येथे शक्तितुराचे कार्यक्रम होणार नाही, अशी मॅनेजमेंट करून एक सूचना देण्यात आलेली आहे. तर मी आयोजकांतर्फे मी एक विनंती करतो की हात जोडून विनंती करतो की या पूर्ण कार्यक्रमाची आपण मजा घ्यायची आहे आणि आपले दोन्ही शाहीर रसिका प्रेक्षकांची पुरेपूर मनं जिंकणार आहे. धन्यवाद. हॅलो हॅलो, खास सांगावंसं वाटतं की कोकणचे यूट्यूबर्स आयोजित प्रथमच या मुंबईच्या नगरीमध्ये हे आयोजन केलं आणि हा प्रयोग दिनांक एकोणतीस जून रोजी सात दिवसापूर्वीच हा हाऊसफुल केला. त्याबद्दल माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मी मंडळातर्फे आभार मानतो. खरोखरच आज जी शक्तितुरे होत आहेत, अल्पसा असा प्रतिसाद मिळत आहे शक्तितुरांना. दोनशे, तीनशे, चारशे अशा पब्लिक येत आहे, पण हा प्रयोग तीनशे लोक वेटिंगवर आहेत. तीनशे लोक वेटिंगवर असतानाही हा प्रयोग हाऊसफुल केला, त्याबद्दल मी सर्व प्रेक्षकांचं आभार मानतो.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री रंगदेवता ग्रामदेवता मुंबईची मुंबादेवी आणि सिद्धिविनायकच्या चरणी नतमस्तक होऊन कोकणचे युट्यूबर्स आयोजित आणि मी स्वतः सुनील डावल सहकारी यांच्या आयोजनातून हा प्रयोग सादर केलेला आहे. आणि या प्रयोगासाठी आम्ही आमंत्रित केलेलं आहे ते शक्तीवाले शाहीर, खेडची आन बान शान, खेडची आन बान शान, सप्तसुरांचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असे rajesh nikam त्यांच्या विरुद्ध प्रतिस्पर्धी शाहीर म्हणून आम्ही आमंत्रित केलेलं आहे ते लांजाची आन बान शान आणि रसाई उत्कर्ष मंडळ कुवे मावळतवाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी यांचे उत्कृष्ट गायक श्री देवेंद्र झिमण, श्री devendra ziman यांच्यात ही लढत होणार आहे. तर प्रेक्षकांना विनंती करतो की या दोन्ही शाहिरी कलाकारांना शेवटपर्यंत प्रोत्साहन उत्तेजन देऊन त्यांचं मनोबल वाढवा आणि खरोखरच हे शाहीर रसिक प्रेक्षकांची मन जिंकण्याचा प्रयत्न करणार आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक प्रेक्षकांच्या माहितीसाठी आम्ही सांगतो की ही जोडी शाहीर rajesh nikam आणि शाहीर देवेंद्र झिमण येणाऱ्या गणेश उत्सवाच्या काळात माझ्या सहकार्याने संगमेश्वर तालुक्यामध्ये पिरंदवणे गावामध्ये आणि घेवडेवाडीमध्ये दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री यांची ही लढत होणार आहे. तर रसिक प्रेक्षकांनी याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि मी दोन्ही शाहिरांना मी विनंती करतो की पहिल्या दोन्ही बाऱ्या पन्नास मिनिटाच्या करायच्या आहेत. पहिल्या दोन्ही बाऱ्या पन्नास मिनिटाच्या करायच्या आहेत आणि नंतरच्या पस्तीस पस्तीस मिनिटाच्या करायच्या आहेत, कारण प्रेक्षकांची मनं जिंकण्याचं आहे. दोन्ही शाहिरांनी याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.